आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव या देशभरात महाराष्ट्रात चालू आहे आणि ही लोकशाही लोकांनी लोकांना निवडून द्यायचं आहे, लोकांनी लोकांसाठी प्रतिनिधी निवडायचा आहे, म्हणजे आपल्या स्वतःच काम करण्यासाठी प्रतिनिधी निवडायचा आहे आणि ती प्रतिनिधी निवडायची लढाई आहे. खऱ्या अर्थाने प्रतिनिधी निवडत असताना आपण गेल्या 10 वर्षामध्ये पाहिलेला आहे की गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने या ठिकाणी अनेक आश्वासन दिले गेले. या मतदारसंघामध्ये फिरत असताना माण, खटाव, फलटण, सांगोला, माळशिरस, माढा आणि करमाळा या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना भाजपच्या विरोधात खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची, सर्वसामान्य गोरगरिबाची लाट निर्माण या मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि या भाजपच्या विरोधामध्ये लाट निर्माण होत असताना अनेक जणांना आम्ही प्रश्न विचारलेले आहेत. अनेकांनी या ठिकाणी सांगितलंय की गेल्या 10 वर्षामध्ये या मोदी सरकारनं फसव्या फसव्या योजना खऱ्या अर्थानं सांगितल्या. त्यांनी काय सांगितलं होतं? या ठिकाणी या महाराष्ट्रामधली महागाई वाढलेली आहे, या महाराष्ट्रामधला भ्रष्टाचार वाढलेला आहे, या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित व्यवस्था या ठिकाणी विस्थापितांना गोरगरिबांना सत्तेवर येऊ देत नाही, अशा प्रकारे खऱ्या अर्थानं भाजपनं या ठिकाणी सांगितलं होतं. माझ्या भाजपवाल्याला या ठिकाणी माझा प्रश्न आहे की या ठिकाणी आपण महागाई वाढली म्हणून सांगितलं होतं, त्यावेळेला 450 रुपयाला असणारा गॅस आज त्या ठिकाणी 1200 रुपयाला झालेला आहे. महागाई वाढली का कमी झाली? त्यावेळेला असलेलं 65 रुपये लिटरचं पेट्रोल आज 100 रुपयाच्या पुढे, 110 रुपयाच्या पुढे गेलेलं आहे. महागाई कमी झाली का वाढली? त्यावेळेला असलेलं डिझेल 57-58 रुपये लिटर असलेलं डिझेल आज 100 रुपयाच्या पुढे गेलं. महागाई वाढली का कमी झाली अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग ते खायच्या तेलाचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या घरगुती लागणाऱ्या वस्तूचा विषय असेल, सगळ्या बाबतीत महागाई वाढवण्याचं काम या ठिकाणी या भाजपच्या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे आता या भाजपला हद्दपार करायचं आहे आणि भाजपला हद्दपार करत असताना कोणाला निवडायचं आहे याचा देखील विचार आता या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून झाला पाहिजे. आता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची निवडणूक लढाई एका भाजप बरोबर नाही तर दोन भाजप बरोबर आहे. मी मोहिते पाटलाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा मानतच नाही, कारण ते कालपतोर भाजपमध्ये होते, आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. स्वतःचा बंधू आमदार असलेला रणजित सिंह मोहिते पाटील कुठल्या पक्षामध्ये आहे याचं उत्तर या निवडणुकीच्या माध्यमातून मोहिते पाटलांनी दिलं पाहिजे.
इथल्या जनतेला दिला पाहिजे. स्वतःचा भाऊ स्वतःचा प्रचार का करू शकत नाही? त्यांनी स्वतः सांगितलेला रणजित सिंह मोहिते पाटील यांनी, मी आज देखील भाजपमध्ये आहे. म्हणजे या 5 वर्षामध्ये आपल्या मताची फसवणूक झालेली आहे. कारण ज्यांनी भाजपला शिवसेनेला मतदान केलं, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं सरकार स्थापन केलं. ज्यांनी राष्ट्रवादीला मतदान केलं त्यांनी भाजप बरोबर जाऊन सरकार स्थापन केलं. म्हणजे या 5 वर्षामध्ये सगळ्या मतदारांची फसवणूक झालेली आहे. तशा प्रकारची फसवणूक या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. उद्या मोहिते पाटील जर निवडून आले तर ते भाजपमध्ये जाण्याचा रस्ता या ठिकाणी रिकामा सोडलेला आहे. उद्या नक्कीच ते भाजपमध्ये देखील जाऊ शकतील. म्हणून या दोन्ही भाजपचा पराजय करायचा असेल तर तिसरा पर्याय जर शिट्टीचा वंचित बहुजन आघाडीचा आहे तर आणि तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी मतदाराची फसवणूक होणार नाही. मला आवर्जून या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना सांगायचं आहे आणि प्रत्येक वेळेला खऱ्या अर्थाने मी शेतकरी बांधवाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय, जर तुम्हाला तुमच्या ऊसाला योग्य मोबदला द्यायचा असेल, जर तुमच्या ऊसाचा काटा या ठिकाणी योग्य चोख द्यायचा असेल, तुमच्या ऊसाची FRP जर योग्य द्यायची असेल तर माझ्या तमाम शेतकरी बांधवाला माझं आव्हान आहे, फक्त माढा लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्याला नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवाला माझं आव्हान आहे, ज्याच्या हातामध्ये कारखाना आहे, जो साखर कारखान्याशी संलग्न आहे, अशा व्यक्तीला तुम्ही या ठिकाणी आमदार किंवा खासदार करू नका, अशा प्रकारची विनंती तुम्हाला या ठिकाणी करतोय. कारण कारखाना तुमच्या ताब्यात, तुमच्या 7 पिढ्यापत्र तुमचा कारखाना तुमच्या ताब्यामध्ये असू द्या, आमची त्याच्याबद्दल तक्रार नाही. तुमचा कारखाना तुमच्या ताब्यात असू द्या, तुमच्या मुलाच्या ताब्यात असू द्या, तुमच्या नातवाच्या ताब्यात असू द्या, तुमच्या पंतूच्या ताब्यात असू द्या, आमची तक्रार नाही. पण तुमचा कारखाना तुम्ही सांभाळत असताना तुम्हाला आमदार आणि खासदार केलं नाही पाहिजे. कारण त्यांना जर तुम्ही आमदार करचाल, खासदार करचाल, त्याच आमदारकीच्या जीवावर, त्याच खासदारकीच्या जीवावर तुमच्या ऊसाचा काटा हाणतील, तुमच्या ऊसाची FRP हाणतील, तुमच्या ऊसाचा भाव योग्य मोबदला देणार नाहीत, तुमच्या कांद्याला योग्य भाव देणार नाहीत, तुमच्या दुधाचा भाव पाडतील. म्हणून त्या ठिकाणी कारखानदाराला कदापिही या लोकशाहीमध्ये आमदार आणि खासदार करू नका, तर आणि तरच या शेतकऱ्याचं भलं होईल. नाहीतर तुम्ही त्या कारखानदाराला आमदार खासदार करचाल तर तुमच्या ऊसाचा काटा हलला म्हणून समजा, तुमच्या ऊसाचा भाव सरकारवर दबाव टाकून तुमच्या ऊसाला कमी भाव दिला म्हणून समजा. म्हणून या लोकशाहीमध्ये शेतकऱ्याला जिवंत ठेवायचं असेल तर या कारखानदाराला कदापिही तुम्ही या ठिकाणी मतदान करू नका, अशा प्रकारचं आव्हान तुम्हाला आजच्या या सभेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं करण्यात येत आहे.
यापुढे जाऊन तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतोय, हे दोन उमेदवार पुढचे राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आणि भाजपचा उमेदवार यांना माझा प्रश्न आहे. ज्या ज्या वेळेला ऊसाचा भाव या ठिकाणी कमी झाला, कांद्याचा भाव 4000 वरनं 2000 वर आला, दुधाचा प्रति लिटर 7 रुपयानं कमी झाला, त्यावेळेला तुम्ही दोघंही आमदार आणि खासदार म्हणून शेतकऱ्याची विचारपूस करायला आलात का? तुम्ही यावेळेला कुठं गेला होता? जर तुम्ही शेतकऱ्याची विचारपूस करू शकत नाही तर तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून राहण्याचा अधिकार नाही. ज्या ज्या वेळेला ऊसाचा भाव कमी झाला, कांद्याला त्या ठिकाणी भाव कमी झाला, दुधाला झाला, त्या त्या वेळेला रमेश बारसकर वंचित बहुजन आघाडीचा यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलेलं आहे. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पाणी जर आलं नाही तर आंदोलन केलेलं आहे. तरुण मुलांची लग्न होत नाही तर त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. वेगवेगळ्या विषयावर खऱ्या अर्थानं घरकुलचा हप्ता मिळत नाही आंदोलन केलेलं आहे. वेगवेगळ्या विषयावर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची भूमिका रमेश बारसकर यांनी घेतलेली आहे. मला एक उदाहरण दाखवा. रणजित निंबाळकर भाजपचे उमेदवार आहेत, मोहिते पाटील या ठिकाणी भाजपचेच उमेदवार असल्याचं मी समजतो. या दोघांनी कुठल्या सर्वसामान्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले का? लोकशाहीमध्ये लोकांसाठी खऱ्या अर्थानं झगडणारा या ठिकाणी प्रतिनिधी पाहिजे. हे स्वतःचं कुटुंब वाढवण्याचं काम करतात, स्वतःच्या कुटुंबाची जागीर वाढवण्याचं काम करतात. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, आदरणीय विजयदादा यांनी पालकमंत्री असताना अतिशय चांगल्या पद्धतीने या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम केलं. विजयदादांनी सोलापूर जिल्हा पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची पुढची पिढी विजयदादानं जे काम केलं ते देखील पुढे नेऊ शकले नाहीत. स्वतःच्या गावाच्या अकलूजच्या ग्रामपंचायतमध्ये मोहिते पाटलाच्या कुटुंबातला ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून पराभव झाला. का पराभव झाला याचं देखील आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे.